नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपल्या अरिवर्क क्लासमध्ये मी तुम्हाला आता बघा इथे ना आज आहे ना हे बघा आपले जे कट्स पाईप आहे ना हे वापरून आणि शुगर बीट्स वापरून अशा दोन प्रकारची पानं मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि पान जे आहे ना ते अगदी छोटंसं आहे. बघा आपल्याला जिथे छोटं छोटं पान काढायचं आहे ना तिथे तुम्ही नक्कीच हे पान काढू शकता. ठीक आहे, तर याच्या अगोदर मी तुम्हाला बघा हे जे आहे ना आपलं शुगर बीट्सचं हे पान दाखवलेलं आहे एका व्हिडिओमध्ये, त्यानंतर हे पानाचा प्रकार दाखवलेला आहे आणि त्याच्यानंतर हा पानाचा प्रकार दाखवलेला आहे. अशा प्रकारे मी एका पाठोपाठ एक एक पानाचा प्रकार तुम्हाला दाखवलेला आहे आणि तीनही पानं जे आहे ते खूप म्हणजे वेगवेगळे आहे. ठीक आहे, अजिबात एकसारखे नाही. याच्यामध्येही ते फरक आहे, याच्यामध्येही आहे आणि याच्यामध्येही आहे. ठीक आहे, तर बघा आता मी तुम्हाला याच्यामध्ये अजून एक पानाचा प्रकार आहे जसं की असा. ठीक आहे, तर काय करायचं आहे, सेम हीच पद्धत वापरायची. ठीक आहे, मी तुम्हाला तो पानाचा प्रकार दाखवणार नाही कारण बघा आपला रिकामा म्हणजे एक व्हिडिओ त्यामध्ये अजून वेळ जातो आपला. ठीक आहे, क्लास एक जास्तीचा होतो, त्यासाठी ना मी तुम्हाला आता हे दाखवणार नाही. बघा तुम्ही करून बघा. ठीक आहे, हे बघा सेम अशाच प्रकारे करायचं आहे. ठीक आहे, शुगर बीट हे आपले कट्स पाईपचे फक्त काय करायचं आहे, हे पूर्ण झालं की हे बघा या तीन ज्या लाईनी आहे ना आपण इथे कसं हे घेतलेलं आहे बघा, या तीन लाईनी सोडून त्याच्यानंतर ही लाईन घेतलेली आहे आणि इथं गाठ दिलेली आहे. सेम तसंच करायचं आहे. हा एक पानाचा प्रकार आहे, तर तो तुम्ही करून बघा. ठीक आहे, तुम्ही करून बघा आणि कुणाकुणाला ते जमलेलं आहे तेही मला कमेंट करून सांगा आणि कुणाला जमलेलं नाही प्रयत्न करून तेही मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला नाही जमलं तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये त्याची पद्धत दाखवेल. ठीक आहे, परंतु नक्कीच सगळ्यांना हा पानाचा प्रकार जमणार आहे. बघा तुम्ही प्रयत्न करा, तुम्हाला नक्की जमेल. काही तुम्ही करा, काही मी शिकवते, म्हणजे असा आपला क्लास जो आहे तो कंप्लीट होऊन जाईल. ठीक आहे, तर आज मी वेगळे पानाचे प्रकार दाखवणार आहे जे की खूप असे छोटे आहेत. आणि छोटे म्हणजे कसं, आपण जेव्हा छोटंसं डिझाईन करायचं आहे आपल्याला तेव्हा आपण हे पानाचे प्रकार जे आहे ना ते वापरू शकतो. अगदी छोटंसं डिझाईन असतं तिथे. ठीक आहे, कुणी आपल्या चॅनलवरती नवीन आहेत आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि त्यासमोरील बेल आयकॉनलाही क्लिक करून घ्यायचं आहे. ठीक आहे, व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईकही करायचा आहे. ठीक आहे, तर बघा असेच आपल्या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओ येत राहणार आहे आणि येतही आहेत. तर बघा आपले जे मोफत अरिवर्क क्लास आहे ना, तर बघा आता मी तुम्हाला याच्यामध्ये नथही लवकर दाखवणार आहे, कारण बघा कमेंट्सही येत आहेत की नथ केव्हा दाखवणार आहे किंवा बघा आपलं जे सिल्क थ्रेड आहे त्याचं वर्क कधी दाखवणार आहे. एका पाठोपाठ एक आपण सगळं वर्क घेणार आहोत, ठीक आहे. तर आणि बघा अजून एक कमेंट होती, मी तुम्हाला याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्येही सांगितलेलं आहे की मी वर्क केलेले ब्लाऊज. तर बघा मी वर्क केलेले ब्लाऊज आता बघा कस्टमरचे ब्लाऊज असतात ते आपल्याजवळ नसतात, ठीक आहे. आपण ते कस्टमरला दिलेले असते, ते ब्लाऊज त्यांच्याकडे असतात. तर मी तुम्हाला मी वर्क केलेले ब्लाऊज दाखवू शकत नाही, परंतु बघा मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे, तो जरा जुना आहे, तर तो तुम्ही बघितला तर त्याच्यामध्ये मी काही केलेल्या डिझाईन तुम्हाला त्याच्यामध्ये मिळून जातील. तर तो व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये मी केलेले तुम्हाला डिझाईन बघायला मिळेल. आणि बघा मी तुम्हाला मला अशी बऱ्याचदा कमेंट येते की तुम्ही म्हणजे बघा डिझाईननुसार कसे पैसे घ्यायचे कस्टमरकडनं, तर ते सांगा. मी तेही तुम्हाला लवकरच सांगणार आहे, कारण बघा आपल्याकडे तेवढ्या डिझाईन नाही आता सध्या तरी माझ्याकडे डिझाईन नाही. तर काही फोटो आहेत, तर बघा आता तुम्हाला मला डिझाईननुसार फोटो जे रेट आहे ना ते सांगावं लागणार आहे. बघा आपण जेवढी कमी डिझाईन असेल तेवढे कमी पैसे घेतो आणि जेवढी जास्त डिझाईन असेल तेवढे जास्त पैसे घेतो आपण, ठीक आहे. तर बघा 4-5 खूप म्हणजे जशी डिझाईन असेल तसे पैसे आपण घेत असतो कस्टमरकडनं. तर मी त्याच्यावरही लवकरच व्हिडिओ बनवणार आहे, ठीक आहे. तर बघा अशा आपल्या या कमेंट होत्या आणि त्याचं आन्सर जे आहे मी तुम्हाला कमेंट्स बॉक्समध्येही दिलेलं आहे. तर काही ज्या 2-3 कमेंट्स होत्या की ते मला कमेंट्स बॉक्समध्ये आन्सर देता आलं नाही, तर ते मी तुम्हाला इथे दिलेलं आहे, ठीक आहे. तर चला मग आज आपण आपला आजचा पानाचा प्रकार बघणार आहोत. तर बघा मी हा रेड कलरचाच धागा घेतलेला आहे आणि त्याला गाठ देऊन घेतलेली आहे. गाठ दिल्यानंतर हे बघा अशा प्रकारे आपल्याला हे बोटामध्ये गुंडाळून घ्यायचं आहे, हे बघा अशा प्रकारे, आणि इथे गाठ आणि हा धागा पकडायचा आहे. तर आता बऱ्याचदा अशीही कमेंट येते की हा धागा जो आहे सुईमधनं हा वरती कसा येतो, ठीक आहे. हे बघा आता अशा प्रकारे आता मी इथनं हे बघा धागा जो आहे ना तो असा वरती काढते, ठीक आहे. तर हा खालच्या बाजूने वरती कसा येतो हाही बऱ्याच ताईंना प्रश्न पडतो. तर हा केव्हा प्रश्न पडतो की ज्यांनी याच्या अगोदरचा एकही व्हिडिओ बघितलेला नाही आणि फक्त आजचा जो आत्ता चालू आहे हाच व्हिडिओ बघितलेला आहे त्यांना हा प्रश्न नक्कीच पडणार आहे. तर बघा ज्यांना शिकण्याची इच्छा आहे तर त्यांनी याच्या अगोदरचे व्हिडिओ बघा. बघा 12वा क्लास आहे, त्याच्यामध्ये मी तुम्हाला याची सविस्तर माहिती दिलेली आहे की हा धागा वरती सुई खाली घातल्यानंतर याच्यातनं धागा गुंतून वरती कसा येतो, मी त्यामध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे, संपूर्ण शिकवलेलं आहे तुम्हाला, तर तो व्हिडिओ नक्की बघा, ठीक आहे.
तर बघा इथनं मी धागा वरती काढून घेतलाय आणि बघा याच्यामध्ये आता आपल्याला जास्त काही बीट्स हे जे आपले कट्स पाईप आहे हे सोडायचे नाही. तर बघा किती सोडायचे आहे मग, तर मी ते 4 सोडलेले आहे. ठीक आहे, बघा 4 सोडलेले आहेत. आणि हे बघा अशा प्रकारे आपल्याला मी वरच्या बाजूने जो पानाचा आकार काढलेला आहे ना तर वरच्या बाजूने धागा वरती काढला आणि हे बघा असा थोडासा तिरकस घेतलेला आहे. ठीक आहे, आपला जो पानाचा आकार आहे ना याच्यामध्ये मी ह्या तिरकस धागा काढून घेतलाय बघा. तर अशा प्रकारे तिरका काढून घ्यायचा आणि एक चेन झाली की त्यानंतर परत अजून एक चेन टाकून घ्यायची. हे बघा अशा प्रकारे अजून एक चेन टाकून घेतली मी. आणि आता हे बघा आता इथे आपल्याला परत वापस जायचं, परत वापस जायचं म्हणजे कसं, हे बघा आता इथे काय करायचं आहे, थोडंसं खाली घ्यायचं आहे आपल्याला. बघा हे इथे ही जी पहिली लाईन आहे ना याच्या थोडंसं खाली घ्यायचं, खाली सुई घालायची आणि याच्यामध्ये धागा अडकून हे बघा, हे बघा अजून एक चेन बनवून घ्यायची आणि त्यामध्ये परत आता बघा आपण पहिल्या लाईनमध्ये 4 शुगर बीट्स भरले, सॉरी कट्स पाईप भरलेले आहे ना, तर याच्यामध्ये पण आपल्याला 4च भरायचे आहे. 4 भरून झाले आणि बघा अशा प्रकारे तिरकीच आपल्याला इथे पण चेन बनवून घ्यायची आहे अशा प्रकारे आणि अजून एक चेन इथे आपल्याला देऊन घ्यायची आहे. तर बघा अशा प्रकारे इथे धागा काढून घेतला आणि एक चेन बनवून घेतली की त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला रिटर्न जायचं आहे. हे बघा आणि थोडंसं अजून खाली घ्यायचं आहे, जसं बघा एकानंतर एक आपल्याला हे याचे जे लेअर आहे ना हे घ्यायचे आहे बघा. आणि अजून एक छोटीशी चेन इथे आपल्याला घ्यायची आहे. ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये परत आपल्याला हे जे आपले कट्स पाईप आहे ना ते घालून घ्यायचे. ठीक आहे, हे बघा तर बघा आता आपण हे जे आहे ना एवढं सुद्धा ठेवू शकतो, एवढंही खूप सुंदर दिसतंय बघा. किंवा आपल्याला जर अजून वाढवायचं असेल तर अजून आपण एखादी लाईन याच्यामध्ये घेऊ शकतो, परंतु हे पान जे आहे ना एवढंच छान दिसतंय, म्हणजे बघा लांबीला रुंदीला छान दिसतंय हे पान, त्याच्यामुळे आपण एवढंही हे ठेवू शकतो. तर बघा आता मी इथे हा जो धागा आहे ना पॅक करून इथे गाठ देऊन घेत आहे आणि रेड कलरचा धागा वापरलेला आहे त्याच्यामुळे थोडासा दिसत आहे, तर मी तो तुम्हाला दिसावा यासाठी तो तिथे वापरलेला आहे. ठीक आहे, आणि बघा अशा प्रकारे इथे गाठ देऊन घेतली मी. ठीक आहे, गाठ देऊन घेतली, खालचा धागा आपल्याला कट करून टाकायचा आहे.
बघा खालचा धागा कट केला आणि आता आपल्याला आहे ना आपला हा जो सिल्क थ्रेड आहे बघा हा आपल्याला वापरायचा आहे. बघा इथनं आता हे बघा इथनं आपल्याला हा जो सिल्क थ्रेडचा धागा आहे ना, सॉरी सिल्क थ्रेड नाही, आपला जरी थ्रेडचा धागा घ्यायचा आहे. तर बघा मी इथे जरी थ्रेड जो आहे आपला तो घेतलेला आहे आणि हे बघा अशा प्रकारे आपल्याला आता इथे काय करायचं आहे, चेन बनवून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे अगदी हे जे आपलं हे बघा मी जसं प्रकारे करते ना तर लक्ष द्या म्हणजे तुम्हाला कळेल कशा प्रकारे करायचं आहे. ठीक आहे, हे बघा तर अशा प्रकारे आपल्याला कडेकडेने इथे ही चेन आहे ना टाकून घ्यायची आहे. चेन टाकायची होती म्हणून मी सुई जी आहे ती चेंज करून घेतली. जसं जसं आपला पानाचा आकार आहे ना तसं तसं आपल्याला चेन जी आहे ती फिरवत घ्यायची आहे. तर बघा अशा प्रकारे आपल्याला इकडे पूर्ण ही चेन जी आहे ना ही घेत चालायचं आहे. बघा अशा प्रकारे आता ही आपली चेन जी आहे ना इथपर्यंत कंप्लीट झाली. ठीक आहे, तर आता काय करायचं आहे आपल्याला अजून एक लेअर घ्यायचा आहे, अजून एक आपण हे असं घेणार आहोत. म्हणजे बघा ही जी आहे ना ही चेन स्टिच ही थोडीशी दाट दिसेल त्यासाठी, किंवा एवढं घेतलं तरीही चालेल, काहीही प्रॉब्लेम नाही. परंतु अजून दाट दिसण्यासाठी तुम्हाला जर डबल चेन स्टिच घ्यायची असेल तर तुम्ही नक्कीच ही डबल चेन स्टिच इथे वापरू शकता, किंवा सिंगल हवी असेल तर सिंगलही तुम्ही इथे वापरू शकता. तर बघा आता इथे मी रेड कलरचा धागा वापरलेला आहे त्याच्यामुळे तो सारखा सारखा वरती येतोय. तर वरती काय येतोय बघा, आपण सुरुवातीला जेव्हा इथे गाठ देतो तर ती वरच्या बाजूने वरती आली आणि इथे बघा खालच्या बाजूने मी पॅक गाठ देऊन पॅक केलेला आहे, त्याच्यामुळे ती खालच्या बाजूने थोडंसं दिसतंय. तर तो धागा खालच्या बाजूने सुई खालच्या बाजूने वरती काढायची आणि तो धागा जो आहे तो खाली ओढून घ्यायचा, म्हणजे तो वरती दिसत नाही. मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये ते दाखवलेलंही आहे. ठीक आहे, तर तशा प्रकारे करायचं, म्हणजे तो धागा जो आहे ना तो वरती दिसणार नाही. आणि बघा अशा प्रकारे मी ही पूर्ण चेन स्टिच जी आहे ती कंप्लीट करून घेते. तर बघा आता इथे आपल्याला गाठ देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, हे बघा अशा प्रकारे, आणि अशा प्रकारे आपल्याला ही गाठ देऊन घ्यायची आहे. तर बघा इथे पूर्ण मी गाठ देऊन घेतलेली आहे. आणि बघा हा जो पानाचा आकार आहे आपला अशा प्रकारे झाला. तर बघा आता हा खूप मी झूम करून दाखवते तुम्हाला, खूप झूम करून दाखवल्यामुळे काय होतंय ते असं एवढं व्यवस्थित दिसत नाहीये. म्हणजे बघा ज्या इथे ज्या मधल्या जागा आहेत ना त्या दिसत आहे. तर बघा लांबून जर हे बघितलं ना तर खूप सुंदर असं हे पान दिसतंय. तर मी तुम्हाला नंतर आपले जे दोन्ही पानं कंप्लीट झाले की मी तुम्हाला नंतर शेवटीला दाखवते. ठीक आहे, आता आपण दुसरं पान जे आहे ते कंप्लीट करून घेऊयात. तर बघा सुईमध्ये मी अशा प्रकारे बीट्स भरून घेतले आणि हा जो धागा आहे हा इकडनं काढलाय. बघा सेम आपण पहिलं जसं पान केलंय ना सेम तीच पद्धत वापरायची आहे. आणि हे बघा अशा प्रकारे आता हे पण आपल्याला तिरक्यामध्ये लावून घ्यायचे आहेत. बघा अशा प्रकारे. आणि हे बघा चारच बीट्स मी अगोदर लावून घेते, म्हणजे कसं दिसतंय ते पण आपल्याला कळेल. ठीक आहे, तर हे बघा 4 बीट्स लावून घेतले आणि चेन दिली आणि अजून एक चेन छोटीशी तिथे आपल्याला ही कंपल्सरी आहे. म्हणजे काय होतं ना आपलं जे आपण जे डिझाईन बनवतोय ना तर ते म्हणजे वेगळंच काही होत नाही, व्यवस्थित आपलं डिझाईन जे आहे ते प्रॉपर डिझाईन तयार होतं आपल्याला जे हवं आहे ते. ठीक आहे, त्यासाठी आपल्याला इथे डबल चेन स्टिच करायची आहे. डबल चेन स्टिच म्हणजे एक मोठी आणि एक छोटी. आणि बघा आपण सुरुवातीला 4 भरले सुरुवातीच्या लाईनमध्ये, तर आता पण आपल्याला 4च भरायचे आहे. परत रिटर्न जायचंय आणि सेम तीच प्रोसेस करायची.
हे बघा अशा प्रकारे. आणि बघा हे छोटे छोटे पानं जे आहे ना ते खूप सुंदर दिसतात जेव्हा आपण डिझाईन बनवतो तेव्हा. हे बघा अशा प्रकारे. आणि बघा आता तुम्हाला जर हे पान अजून थोडंसं मोठं करायचं आहे, ठीक आहे, तर तुम्ही काय करायचं आहे, हे इथे मी 4 बीट्स लावले ना शुगर बीट्स, तर तुम्ही 5 लावायचे आहे. आणि मी इथे 3 लाईन घेतल्या ना तर तुम्ही इथे 4 लाईन घ्यायची आहे. एवढा इथे बदल करायचा आहे तुम्हाला जर अजून थोडंसं पान मोठं हवं असेल तर, तरचा प्रश्न चाललाय, ठीक आहे. तर बघा अशा प्रकारे मी आता इथे 3च लाईन घेणार आहे आणि इथे गाठ देऊन घेते. म्हणजे बघा तुम्हाला हे पान समजलेलं आहे आणि तुम्ही आता मी तुम्हाला समजूनही सांगितलं की पुढे कसं करायचं तुम्हाला जर हे पानाचा आकार जो आहे तो वाढवायचा असेल तर त्याच्यामुळे. आणि आता सेम जसं आपण या पानाला केलेलं आहे ना बघा आपण कट्स बीट्सच्या सेम तीच पद्धत इकडे पण आपल्याला वापरायची आहे, ठीक आहे. आणि हे बघा अशा प्रकारे इकडनं धागा काढून घेतला की अगदी छोट्या छोट्या चैन इथे आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत. तर आता या चेन कशा टाकायच्या आहे हे तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये कळालेलं आहे. तर पहिला जो पान शिकवला आहे ना मी कट्स बीट्सचा, तर तुम्हाला त्याच्यामध्ये कळालेलं आहे. तर मी आता याच्यामध्ये टाकून घेते कारण आपला व्हिडिओ पण मोठा व्हायला नको त्यासाठी, ठीक आहे. तर बघा अशा प्रकारे मी तुम्हाला आता हे बघा आता हा जो आपलं शुगर बीट्सचं पान आहे ना, तर बघा मी फक्त इथं काय झालंय कट्स बीट्सचं जे आपलं पान आहे मी इकडनं सुरुवात केली आणि इकडनं सुरुवात केली, एवढाच फरक झाला, बाकी काही नाही. पूर्ण प्रोसेस जी आहे ती सेम आहे. आणि बघा हा जो कट्स बीट्स आहे ना तर हे थोडेसे लांबुळके आहे, त्याच्यामुळे याचा पान जो आहे तो थोडासा असं लांबुळका झालाय. आणि याचाही झाला असता, आपण जर अजून एक लेअर घेतला असता ना तर याचाही सेम असाच झाला असता. आणि बघा तुम्हाला इथे जर सिंगल लाईन घ्यायची असेल चेन स्टिचची तर तुम्ही सिंगलही घेऊ शकता आणि डबल घ्यायची असेल तर डबलही घेऊ शकता. आणि हे पान जे आहे ते आपल्याला जिथे जिथे छोटंसं पान वापरायचं आहे तिथे तुम्ही हे पान अगदी सहज वापरू शकता आणि दिसायलाही खूप छान दिसतात. बघा आता तुम्ही करून बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल किती छान, त्याच्यामुळे ते परंतु दोन्ही पानं खूप सुंदर दिसतात डिझाईनमध्ये, ठीक आहे. तर हे बघा हे पानही वापरू शकता, हे पानही वापरू शकता, हेही वापरू शकता आणि हेही वापरू शकता. तर मी तुम्हाला अशाच प्रकारे याचं पान कसं बनवायचं तेही सांगितलेलं आहे, त्याचबरोबर हे दोन पानही मी तुम्हाला शिकवलेले आहे. तर अशा प्रकारे जवळजवळ आणि हे पान बघा अशा प्रकारे कट्स बीट्सचं पान तुम्हाला जमतंय की नाही ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
ठीक आहे. आणि चला मग अशा प्रकारे मी तुम्हाला इथे दोन पानाचे प्रकार शिकवलेले आहे. तुम्हाला नक्की हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर त्यासमोरील बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे बघा जेव्हा केव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तो तुम्हाला लगेच दिसेल. चला तर मग परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.